तर मी तुम्हाला आता सगळ्यात पहिले मेन दाखवते. तुम्हाला असे पूर्ण थोडासा नॉर्मल पसारा दिसत असेल तर सगळ्यात पहिले मी रस दाखवते. तर हा रस झालेला आहे. तर बघा तुम्ही, मम्मी जेवायला बसली आता. तर जेवणाला काय काय मेनू मी सांगते तुम्हाला. गुलाबजाम आहे, वडी आहे, कोशिंबीर आहे, मुगडाळीचा हलवा आहे, वरण भात आहे, पनीरची भाजी आहे. तर सगळे इथे जेवायला बसले. दीदी आता बऱ्या बऱ्यापैकी पाहुणे गेलेले, हॉल खाली झालेला आहे. आता साडे दहा होत आलेले, सगळे काही काही जेवायला बसले इकडे, सगळे लगभग. इथे बघा आमच्या आत्या, इथे शीतलताई,
शीतलताईचा टाक.
आणि बघा तुम्ही आता रोहिणीला आतापर्यंत बघत आले, हे त्यांचे मिस्टर, या रोहिणीची आई आहे, इकडे बसलेले आहे. इकडे ह्या शीतलताईच्या लहान मुलगी आहे. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and mummy recipe. तर आता माझ्याकडे पाहुणे येत आहे, तर तुम्हाला थोड्याच वेळात कळेल का माझ्याकडे कोण येतंय. तर पूर्ण स्वयंपाक झालेला आहे, मी तुम्हाला दाखवते, चला. तर मी तुम्हाला आता सगळ्यात पहिले मेन दाखवते. तुम्हाला असे पूर्ण थोडासा नॉर्मल पसारा दिसत असेल तर सगळ्यात पहिले मी रस दाखवते. तर हा रस झालेला आहे, इकडे रस आहे तयार. माझ्याकडे ना असं थोडंसं छोटं पातेलं नव्हतं, मी यात ठेवलं आणि थोडं पाण्यात ठेवलंय. आता पाहुणे येतीलच. इकडे कढाई ठेवली, भजे बाकी आहे, मी पीठ कालवून ठेवलेलं आहे. आणि बघा इकडे आमटी झालेली आहे आपली, ही तयार झालेली आहे. आणि इकडे आपला राईस आहे, इकडे पापड कुरडई तळून झालेली आहे आणि पूर्ण मांड्याचा स्वयंपाक आहे. तर मी तुम्हाला मांडे दाखवते. हे बघा, मी ना असे कट करून ठेवले. तर सुंदर, कारण की हवेने कडक वगैरे नको व्हायला म्हणून मी छान व्यवस्थित पॅक करून ठेवले. आता सगळे आले पाहुणे की मी वाढते आणि कोण येते तुम्हाला दाखवते. तर आता सांगते मी, मीच म्हटलं त्यांचा तुम्ही थांबा, मी एक एक बोलवते. आता माझ्याकडे दीदी आलेली आहे. ये दीदी, माझी दीदी. काका चला, काकांची लहान मुलगी आहे सोनी. आव काका, काका आले आज माझ्याकडे. असं काकू या.
काकू आली, <laughs> गायत्री.
मालिनी माझ्या.
हा, आता अ, दोन गाड्या असल्यामुळे छोट्या छोट्या अ, साई आणतोय. आता आई येईल आणि दा- जिजू येतील, मी दाखवते. अ, आता मम्मी आलेली आहे आणि काकांची मुलगी आली गायत्री.
आमच्याकडे चॅनल आमच्या इथे लाईट.
चला गायत्री, चल मम्मी, चल माझी मम्मी. <laughs> आणि हे आले माझे दाजी. मी जिजू पण म्हणते, दाजी पण म्हणते. बसा दाजी. तर बघा, आता एवढे जण माझ्याकडे गेस्ट सगळे आले. हे माझे पाहुणे, इकडे माझी दीदी बसली, सगळे जण बसलेले. तर अं, मी तुम्हाला मेनू दाखवलाच आज जेवणामध्ये काय आहे. पूर्ण अं, खापराचा आपला स्वयंपाक आहे, रस, अं, आपल्या खापराच्या पोळ्या आणि अं, सगळं हे अं, तळण वगैरे. आता आम्ही भजी खायला घेतो. मी भजी का ठेवले का, गरम गरम छान लागतात. आता आम्ही पैकी छान मस्त मी वाढते, दाखवते पुढे. तर बघा, सगळ्यांना जेवणाला वाढले मी, हे का एकदम प्रॉपर मम्मी. तर अं, आता सगळे जेवायला बसतील, आम्हीही जेवायला बसू यांचे जेवण झाल्यावर. चला. आता आम्ही इथे बसलोय जेवायला, वाढणं चालू आहे. आता आम्ही जेवण करतो, मग नेक्स्ट दाखवते. आता सगळ्यांचे जेवण झालेले आहे, तर आम्ही सगळे जेवण केले. खूप अं, हा स्वयंपाक असा असतो ना, जरा जेवण केलं का जरा सुस्ती येते. थोडासा आराम केला आम्ही सगळ्यांनी. तर इकडे सगळे काका वगैरे बसलेले आहे. तर अं, दीदी इकडे आहे. तर आता दीदी म्हणे चल आता लेट होईल, तिलाही दिंडोरी. तर अं, दीदी, काकू ह्या लास्ट थोड्या बोलायला. दीदी तेच म्हटलं, कसं झालं स्वयंपाक दीदी, मम्मी?
अप्रतिम झाला.
तर अं, मी <clears throat> सगळं साहित्य केलं होतं, सगळं तुम्हाला दाखवलंच मी. तर आता दाजी सांगतील. दाजी, तुम्हाला काय आवडलं सगळ्यात जास्त?
भजी आवडली, खूप छान कुरकुरीत आणि मांडे पण छान होते. कुरडया पापड छान होते.
अं, तर अं, खूप सगळे सा- हळू बोलतात, अं, सगळ्यांचा आवाज असा जरा कमी आहे. जरा मम्मी तुझ्या आवाजात होऊन जाऊ दे, काय काय तुला आवडलं?
मला सगळं आलं आवडलं. मांडे आवडले, रस आवडला, आमटी आवडली, कुरड्या पापड आवडले. भजी तर फार मोठे मोठे कुरकुरीत केले, तिथे गरम गरमच मी खाल्ले ते मस्तपैकी.
छान छान.
छान होता स्वयंपाक.
तर अं, आता मम्मी ते सगळे निघालेले आहे. अं, माझ्याकडे अजून गेस्ट येणार आहे, म्हणजे माझ्या नणंदबाई आणि सासूबाई येणार आहे. तर पुढे मी तुला कंटिन्यू व्हिडिओ करेलच. तर अं, मी म्हटलं आता एंड करू नका, फक्त सगळ्यांना तुम्ही बाय करा. आता मम्मी निघालेली आहे, तर सगळ्यांना बाय.
बाय.
तर आता सगळे गेस्ट गेले, तुम्ही बघितलेच, दीदी आली होती, काका आले होते. माझा तुम्हाला कदाचित असं जाड आवाज वाटत असेल, खूप थोडंसं गोड खाण्यात आलं, थोडं तुपाचंही खाण्यात आलं, म्हणून जाड कदाचित आवाज असं वाटत असेल माझा. आणि मी ड्रेस चेंज केला कारण की मी पूर्ण घरातलं आवरलं आणि तुम्हाला माहितीच आहे पुन्हा मांड्याचा स्वयंपाक होता, पुरण, तर माझा ड्रेस पण मला परत चेंज केलं. तर आता ताई येत आहे, नणंदबाई माझ्या आणि सासूबाई, मी दोघांना आमंत्रण दिलं, म्हटलं या तुम्ही. चला आता मी तुम्हाला दाखवते. तर ताई आलेले आहे, येत आहे. आज माझ्या आले आहे नणंदबाई. बघा यांना तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल बर्थडेच्या पार्टीमध्ये वगैरे. तर आणि इकडे आईना तुम्ही बघितलंच आहे. तर
घरी आले, मला त्यांनी जेवायचं निमंत्रण दिलं आणि निशाच्या आईचा एकसष्टी खूप छान झाली. खास मी त्या प्रोग्रामसाठीच आली होती. मला त्याच्या आईने निमंत्रण दिलं होतं की तुम्ही आग्रहाचं आग्रहाचं निमंत्रण स्वीकारून या म्हणून, आणि मी वेळात वेळ काढून आली, जळगाव स्पेशल आली ते. आणि माझे मिस्टर पण होते, पण कामासाठी कामामुळे त्यांना नाही जमलं यायचं.
हां, तर थोडंसं त्यांनाही भीती वाटते, त्या म्हणता मला बोलेल जमेल की नाही बोलायला, पण म्हटलं नाही ताई तुम्ही बोला. तर आई तर तुम्हाला माहितीच आहे, छान छान बोलायला लागल्या आता आई. आई
छान वाटतं.
आणि ताई खूप दिवसांनी आल्या, तर आईना पण, आई पण खूप खुश आहे नाही का, माझी लेक आली जरा एक.
आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्ही जळगावचे स्पेशल डिश बघणार आहेत, भरीत पुरी, शेवभाजी, वरणबट्टी वांग्याची भाजी आणि डाळ गोंडोली. हे माझ्या घरी येऊन ती स्पेशल जळगावची डिश दाखवणार आहे.
हां, जेव्हाही जेव्हाही ताई मी ताईंकडे जाईल तर ताईने मला आम्हाला बराच वेळा बोलवलं, पण नाही जमत काही कारणास्तव.
हे पुढचे व्हिडिओ आहे.
पण जेव्हाही मी ताईकडे जाईल तर हे आम्ही डिश बनवूच, तर ती आईंना पण आम्ही घेऊन जाऊ. तर असं आहे. पूर्ण मी स्वयंपाक झालेला आहे, आता आम्ही जेवायला थोड्या वेळाने बसू. नाही तर बघा मी आईने आज तो ड्रेस घातला, मी त्यांना घेतला होता, खूप छान दिसतोय त्यांना. याच्या अगोदर तुम्ही बघितलाच आहे. तर आई म्हणे मी माझा लुक दाखवते, दाखवा आई.
छान बघा मस्त. मी माझ्या सुनाने घेतला ड्रेस, मला कसा दिसतो, कसा वाटतोय, मला तर छान वाटतंय.
हां <laughs> त्यांना हा खरंच खूप आवडला आहे आणि त्यांना छानही दिसतो.
हा.
आणि आता त्या म्हणतात मी ड्रेस घालत जाईल, म्हटलं तुम्ही घालत जाईल.
हम्म.
<laughs> तर मी आता भजे बनवते बघा. तुम्हाला वाटत असेल तोच मेनू आहे, पण मी सगळं आता मस्त गरम गरम परत भज्यांचं पीठ मळलं, तयार केलं. भजे करते गरम गरम. इथे आमटी आमटी आहे, तुम्ही बघितलंच, मांडे आहे, आपला रस इकडे आता ताट वाढते चालू असं नाही का. आई बसलाय थोडंसं बघताय का देव वगैरे व्यवस्थित इकडे तिकडे निशाणे ठेवलेले आहे, जरा व्यवस्थित करताय त्या. मला म्हटल्या तुळजापूरची देवी इथे मूर्ती इथे ठेवायची, म्हटलं हो आई तुम्हीच ठेवा आता. आई वाटत असेल मम्मी ते पाहुणे मग ताई त्यांना सोबत का बोलवलं नाही? मम्मीला आहे ना म्हणजे ताई तिकडे घरी होत्या, भाऊंकडे गेल्या होत्या आणि परत मम्मी ते मम्मी त्यांना खूप घाई होती, काका त्यांनाही जायचं होतं घरी आणि दीदीला मेन आहे ना, दीदीला निघायचं होतं दिंडोरीला, कारण की करणची शाळा पण उद्यापासून स्टार्ट होणार आहे, तर म्हणून तीही पुढे गेली. म्हणून मग आईन ते म्हणे मी आम्ही शांततेत येऊ, म्हणून मग आम्ही घाई केली नाही. आता छान मस्तपैकी बघा ताट असं सुंदर आम्ही सर्व केलंय मी गरम गरम. आता ताई त्यांना भजे काढते, म्हणून प्लीज अशा कमेंट करू नका. तुम्हाला वाटत असेल काही एकत्र का नाही बोलवलं वगैरे, तर असं काही गैरसमज करू नका. सगळ्यांना काहीतरी असे काम असतात किंवा इकडे तिकडे नाही का होऊन जातं. ताई पण नव्हत्या, म्हटलं मग ताई म्हणून मी संध्याकाळीच येईल जर नाही का सगळंच व्यवस्थित हे करून. तिकडे पण त्यांचे त्यांनाही बाजारात जायचं होतं, म्हटलं ठीक आहे मग. आणि आईना पूर्ण खापराच्या ह्या आपल्या पूर्णाच्या खूप आवडतात हा ना आई?
हो, मांडे खूप आवडतात आणि खायला चांगलं वाटतं, नरम असतात आणि रस आणि मांडा खूप छान वाटतो खायला,
मस्त गरम गरम
गरम गरम. आता मस्त जेवण करायचं ना, गरम गरम भजी काढते, मस्त कोरडे पापड, भजे, आमटी, भात.
गरम गरम भजे काढते निशा असं.
आता छान सगळे
मी तिला म्हणते की मी काही मदत करते, पण ती मला करू देत नाही अजिबात.
ताई तिकडे पण सतत काम करत असतात. म्हटलं ताई तुम्ही आता बसा, काहीच करू नका, मस्त जेवण करा नाही का,
ती इथं आली की मला काहीच काम करू देत नाही, फक्त बसा म्हणते, आराम करा बस.
आराम करा. माहेरी आल्यावर काय होऊ लागतं का थोडस तेवढंच नाही का, आईकडे आलो भावाकडे आलो थोडस आराम करा तेवढंच नाही का, नाही तर आपल्या घरी आपल्याला करणंच राहतं.
हे बघून तर असं वाटतं तोंडाला पाणी सुटलंय, मी कधी खाईन आणि कधी नाही असं होतंय मला.
तर खूप आहे बघा, तुम्ही ताट बघा एकदम छान मस्त रेडी झालेलं आहे. इकडे सगळं मी भजे वगैरे सगळं ठेवलेले आहे. इथे जेव्हा भात मी ठेवेल आतून म्हणजे नंतर ठेवेल जेव्हा लागेल तेव्हा. गरम गरम भजे देते. आता दोघींना जेवायला बसवते. आम्हाला आहे ना जे दुपारी खूप हेवी जेवण झालं ना तर जास्त भूक नाही, हे मी आमटी आणि भातच खा खाईल मी. म्हटलं मीही तेच खाईल, कारण खूप गोड खाण्यात आलं आणि त्याच्या अगोदर फंक्शन झाले ते तेव्हाही खूप गोड खाण्यात आलं. आता इच्छाच नाही जरा थोडंसं नाही का, म्हटलं आवर घालू जरा गोड खायला. तर मी आता पुढे ताई त्यांना बसवते आणि दाखवते. आई आता करा स्टार्ट.
गरमागरम माझ्यासमोर ताट आलं आहे आणि मला इतकी जोराची भूक लागली आणि मी आता ते मस्त फस्त करणार आहे.
<laughs>
निशा चल.
तर हा आई गरम गरम भजे या ना.
हो.
आता नेक्स्ट दाखवते तुम्हाला जराच वेळाने. ते जेवताय, यांनाही वाढून देते मी. आता आम्ही जेवण करू. आणि तुम्हाला तर आमचे छान मस्त जेवणं झाले. हे इकडे बसले जरा थकलेले, ते बोलले मी काय व्हिडिओमध्ये येणार नाही. तर सकाळी तुम्ही बघितलंच मम्मी त्यांची छान जेवणं झाले. मम्मीला एका लग्नाला जायचं होतं म्हणून मम्मीही गडबडीत होती. आता यांचे दोघींचे मस्त जेवण झाले. आमचे मला एवढी भूक नव्हती. ताईंना मी म्हटलं थोडंसं गप्पा मारू ताई, तर तुमच्या फॅमिलीबद्दल सांगा, तुमचं पार्लर आहे त्याबद्दल सांगा, म्हणजे ज्यां जेणेकरून जे जळगाव जळगावला राहतात त्यांना यायचं असेल तर इझी पडेल यायला. तर आप डी एम आम्ही करेल किंवा कमेंट सेक्शनमध्ये मी त्यांचा ॲड्रेस सांगू शकेल. तर ताई बोला थोडंसं.
हॅलो, मी जळगावला राहते. माझ्या घरी छोटंसं पार्लर आहे. मला दोन ननंद नंदा आहे, एक जाऊबाई आणि मी लहान आहे. ते माझ्या मिस्टरांची आर्क्युबा कंपनी स्वतःची आहे त्यांची, ते स्वतः त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे आर्क्युबा कंपनीमध्ये टाईल्सच्या. आणि त्यांची फिरस्तीची ड्युटी असल्यामुळे मला घर सोडता येत नाही. माझ्या घरी छोटंसं पार्लर आहे आणि मी खूप बिझी राहते.
हां, आणि ताईचं खूप छान पार्लर चालतं. घरी जरी असलं ना त्यांनी एक पूर्ण रूम पार्लरचा केला आहे. जेव्हाही मी जाईल तुम्हाला दाखवेलच. आणि खूप सुंदर त्यांचं ते सगळं सेटअप केलं आहे त्यांनी. त्यांना भरपूर छान रिस्पॉन्स आहे पार्लरला. ताई, या फील्डमध्ये तुम्हाला किती दिवस झाले म्हणजे?
तरी सहा सात वर्ष झाली.
हां, तर छा ताईंची एक हॉबी होती, पण पहिले त्या हाऊसवाईफ होत्या, पण त्यांना अचानक असं वाटलं का आता काहीतरी करावं. छान त्यांनी क्लास लावला आणि आज त्यांना सहा सात वर्ष होत आले. आणि छान त्या सायडर मेकअप असो, छान सगळे फेशियल पॅकेज त्या त्या छान देतात.
पॅकेज, हां, ब्रायडल पॅकेज.
खूप सुंदर, म्हणजे ह्या पण पार्लर फील्डमध्ये आहे. आणि आई आई आमच्या बघताय, चालू यांच्या गप्पा. तर ताई प्रॉपर मला ॲड्रेस सांगा, म्हणजे जेणेकरून सगळ्यांना मदत होईल.
सिव्हिल हॉस्पिटलच्या समोर वानखेडे सोसायटीमध्ये माझं घर आहे आणि घरामध्येच मी पार्लर सुरू केलं.
हां, तर ताईने आता व्यवस्थित ॲड्रेस दिला आहे. जर कोणाला आम्ही प्रस नंबर तर देऊ शकत नाही, कारण की पर्सनल नंबर मी नाही देऊ शकत, तर ॲड्रेसमध्ये मी व्यवस्थित सांगू शकते, जेणेकरून ताईकडे तुम्ही पार्लरला जाऊ शकतात. आणि त्या खूप साध्या भोळ्या आहे आणि आम्ही एकदम छान त्या आला एक एक तर त्या आहे ना खूप दिवसांनी येतात, वर्षांनी, म्हणजे भाऊबीजला आल्या तर, नाही तर मग रक्षाबंधनाला शक्यतो येत नाही, पण आम्ही नेहमी त्यांना बोलवत असतो. आणि तुम्ही बघितलंच असेल माझ्या नणंदबाई किती गोड आहे, एकदम साधे आहे. <laughs> आणि ते छान ड्रेस पण घालतात, तिकडे त्यांच्या घरी ड्रेस चालतं, साडी घालतात, साडी पण चालतं ना आई?
हो, साडी ड्रेस सर्व.
हां, सगळं ऑल छान त्यांची फॅमिली त्यांची पण, आणि जॉईंट फॅमिली त्यांची. त्यांच्या दोन एक नणंदबाई इथे नाशिकला दिलं आहे, म्हसूळला ना आई?
नाशिकलाच दिलेलं आहे. हो.
काहीच पण.
हां, तर त्याही त्यांच्याकडे पण जातात, त्याही तिकडे जातात, असं चालू असतं.
अ, तर आता छान अ, ताई पण ताईंनी गप्पा मारल्या. अ, आई आई ते जर आता पुरणाचं मस्त छान आपल्या खापराच्या ज्या पोळ्या होत्या त्या छान जेवण झालं.
छान झालं मस्त जेवण. हो.
जर असेल तुम्हाला माहिती आहे, ते गोड जेवण केल्यावर अ, खूप सुस्ती येते. आणि आता सगळे लगबग आता घरात जीही होती मम्मीची, सगळे पाहुणे गेले, छोटे काका आहे अजून, तर तेही उद्या जाणार आहे, त्यांना शिर्डीला जायचंय. आणि अ, सगळे खूप लांबून जे प्राणपूरून आले होते काकांते, त्यांना वाटतं नाही का आल्यावर अ, गडावर जावं, वणीला जातातच ते, पण मागच्या वेळेस आले होते ते गेले होते, आता उद्या त्यांना शिर्डीला जायचंय. तरी आम्हाला पण म्हटले चला आपण, पण आता पुढे एवढा आज एवढा कार्यक्रम स- सगळा झाला, आता हिंमत नाहीये, म्हटलं तुम्ही जाऊन या. तर अ, असं आहे. तर अ, छान मस्त स्वयंपाक झाला. ताई तुम्हाला आवडलं सगळं?
एकदम मस्त.
तर अ, आईना पुरणाच्या पोळ्या रस खूप आवडतं ना. आता थोडं संपत आलंय ना आई, आता आंबे संपत आले, आता हे सीझन आता शेवट शेवट आहे. तर अ, आम्ही साधे सुधे, तुम्ही मी म्हटल्याप्रमाणे एकदम साधी फॅमिली आहे आमची. आम्हाला काही बोलायची जास्त सवय नाही, पण आम्ही खूप आता छान बोलायला लागलोय. तर प्लीज काही अशा कमेंट करू नका का आम्हाला काही बोलता येत नाही किंवा अ, काही जमत नाही. करतो आमचं जे आहे ते दाखवतो, जे रिअल आहे ते दाखवतो. आणि तुम्ही बघितलंच असेल खूप सिम्पल आहे आम्ही, का असं काही नाही का आमचं काही शोअप आहे, आहे ते आहे. आणि बस एवढंच म्हणायचं आहे. तर अ, आज अ, ताई उद्या जाणार आहे. मी ताईंना म्हटली आज तुम्ही म्हणजे तुम्ही थांबा बुवा, आपण थोडंसं मस्त शॉपिंगला जाऊ किंवा फिरायला जाऊ, पण ताई थांबत नाही. अ, त्यांची पण जॉईंट फॅमिली असल्यामुळे त्यांना जाणं जावंच लागतं. आणि तुम्ही बघितलं असेल माझ्या हाताची मेहंदी, अ, मला खरंच जमलं नाही दाखवायला का मी मेहंदी कशी काढली होती. तर हे बघा मी अशी मेहंदी काढली होती आणि तुम्हाला इथे दिसत असेल हा हे चंद्र काढले होते मी. तर अ, मी जो बर्थडेला लुक केला होता तुम्ही बघितलाच असेल, मी पूर्ण चंद्राचा लुक केला होता. मला तेव्हा काही जमलं नाही बोलायला, मी माझी खूप गडबड होती. अ, मी पूर्ण खोपा लावला होता, छोटे जो लुक केला होता सगळे ते छोटे छोटे बीड्स लावले होते, चंद्राचा खोपा लावला होता, अ, चंद्राचा सगळा हार वगैरे घातला होता. तेव्हा मला बोलता नाही आलं. तर तेही सांगा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये आम्ही कसं दिसत होतो. दीदीनी दीदीने पण खूप सुंदर लुक केला होता, मम्मी वगैरे आम्ही सगळे छान. आणि ताईंना पण खूप आवडला बर्थडे. ताई कसं वाटलं तुम्हाला?
खूपच सुंदर कार्यक्रम झाला आणि खूप एन्जॉय केला.
हा, आणि खूप जण भावूक पण झाले का आज अ, तुम्हाला आता काहीच मला सांगायची गरज नाही, तुम्ही तुम्ही बघितलंच असेल सर्व ना, मला काही ते व्यक्त करण्याची गरज आहे. परत एक तर ना आम्ही अ, आठ दिवसापासून खूप इमोशनल, खूप रडून झालं आमचं, आमचे चेहरेही उतरले दिसत असेल तुम्हाला, माझा आवाज थोडा जड पण झालेला दिसत असेल, म्हणजे वाटत असेल असा, पण अ, ते असं खूप नाही का एकदम भरून आलं. आणि असं आहे आजचा आज माझ्याकडे छान मस्त माझ्या नणंदबाई आल्या, सकाळी माझी दीदी आली, काका आले, दाजी आले माझे, छान वाटलं आज सगळ्यांचा आज पाहुणचार झाला. तर ताई आता निघाले आहे, अ, मी ताईंना हळदी कुंकू करते.
सुखी राहा.
आई बाबू या ना. तर ताई आता निघालेले आहे. ताईने म्हटलं परत या म्हटलं आता नेक्स्ट टाइम.
आता तुम्हीच या जळगावला.
हा, आता आमचा चाललाय विचार, आम्ही करूच प्लॅनिंग.
रेसिपी.
आणि ताईंना म्हटलं की आता पटकन रक्षाबंधन आले का तुम्ही या, मग परत ताई भेटतीलच तुम्हाला. तर आता ताई निघताय, ताई बाय करा.
बाय.
तर आता ताई निघालाय, त्यांना आम्ही खाली सोडून येऊ. तर आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.
ये.